मित्रांनो, आज होता शाळेचा पहिला दिवस आणि या पहिल्याच दिवशी पोषण आहार भरायला आपल्याला अडचण जात आहे. त्याचं कारण काय आहे ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. बघा, तुम्ही पोषण आहाराची नोंद करायला जात आहात आणि तुम्हाला पोषण आहाराची नोंद करत असताना एक वेगळा मेसेज येतोय की एनरोलमेंट मॅच होत नाही आहे. तर बरोबर आहे, एनरोलमेंट मॅच होणार नाही आहे. तर त्याचं कारण काय आहे ते मी तुम्हाला या ठिकाणी आज सांगणार आहे. तर तुम्हाला जायचं आहे बघा क्रोमला. क्रोमला गेल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला एम डी एम पोर्टलला जायचं आहे. एम डी एमचं लॉग इन करा तुम्ही या ठिकाणी. ओके, एम डी एमचं लॉग इन करायचं आहे. त्याच्यानंतर इथे कॅप्चा टाकायचा आहे. ओके, आणि लॉग इन करायचं. ठीक आहे, लॉग इन झालं. लॉग इन झाल्याच्यानंतर या ठिकाणी वर I have read all the information आणि सबमिट करायचं आहे. ठीक आहे, सबमिट केल्याच्या नंतर बघा तुम्हाला पोषण आहाराची माहिती भरत असताना लेस दॅन, ग्रेटर दॅन असं काहीतरी मेसेज येत आहे. तर अशा वेळेस तो प्रॉब्लेम इथे पोर्टलला येऊन तुम्ही सॉल्व्ह करू शकता. इथे पोर्टलला या बघा, पोर्टलला आल्याच्या नंतर इथे एनरोलमेंट टॅब आहे. या एनरोलमेंट टॅबला जाऊन तुम्हाला आता जूनचा पट या ठिकाणी टाकायचा आहे. जूनचा पट तुमचा जो काही असेल तो पट या ठिकाणी टाका. त्याच्यानंतर त्याला अपडेट करा आणि अपडेट झाल्याच्या नंतर त्याला फायनलाइज करा. बरं, आता बऱ्याच जणांचं म्हणणं असं येऊ शकते की सर ठीक आहे, जूनला आम्ही हे केलं, नंतर पुढे पट वाढला, जुलैमध्ये पट वाढला, समजा ऑगस्टमध्ये पट वाढला, तर अशा वेळेस काय करायचं? जेव्हा तुम्ही इथे फायनलाइज कराल ना तेव्हा एक रिक्वेस्ट टू रिटर्न असं एक बटन येईल बघा. जसं आता इथे मी पै आपण टाकून घेऊया माहिती. ठीक आहे, पहिलीला समजा दहा, दुसरीला सहा, तिसरीला आठ आणि चौथीला आठ असं मी टाकून अपडेट केलं. ठीक आहे, इथे डाटा सेव्ह सक्सेसफुली आलं. त्याच्यानंतर इथे फायनलाइज फायनलाइज केलं की इथे ओके म्हणायचं. ठीक आहे, आता हा पट तुमचा अपडेट झाला. हा पट काय झाला तुमचा अपडेट झाला आहे. ओके, नंतर तुम्हाला जर वाटलं की बा या ठिकाणी मला ही परत घ्यायची आहे स्क्रीन, तर नंतर या ठिकाणी तुम्हाला रिक्वेस्ट फॉर रिटर्न. ठीक आहे, आता जून महिन्यामध्ये हा पट फायनल झालेला आहे. आता याच्यात जून महिन्यामध्ये तुम्हाला बदल करता येणार नाही, इथे टॅबसुद्धा तुम्हाला दिसणार नाही. पण जेव्हा तुम्ही जुलैची माहिती भरायला जाल याच्यामध्ये तेव्हा इथे रिक्वेस्ट फॉर रिटर्न असा एक शब्द असेल, त्याला क्लिक केल्याच्या नंतर मग ती तालुका लॉग इनला जाते रिक्वेस्ट, आणि तिथून मग त्यांना संपर्क करून तेवढी टॅब परत घ्यायची आणि तेवढी टॅब परत घेऊन परत मग ती माहिती भरायची आपण आणि परत अपडेट आणि फायनलाइज करायची. अशा पद्धतीने तुम्हाला हे करायचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे सर्वांना शेअर करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.